दोनशे अठ्ठावन्न माण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया उद्या शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता दहिवडीतील शासकीय गोदामात सुरू होईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्वला गाडेकर यांनी दिली. त्यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सकाळी सहा वाजता मतमोजणी अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहतील. सात वाजता मतमोजणी प्रतिनिधींना मतमोजणीच्या ठिकाणी प्रवेश मिळेल. एकूण चाळीसपैकी वीस टेबलवर ईव्हीएम मशीनची मतमोजणी होईल, तर उर्वरित वीस टेबलवर टपाली मतमोजणी करण्यात येईल. टपाली मतमोजणी एकाच फेरीत पूर्ण होईल. यासाठी प्रत्येक टेबलला एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक मायक्रो ऑब्झर्वर अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. तर मतमोजणीच्या इतर कामासाठी दोनशे चौसष्ट इतका कर्मचारी वर्ग नियुक्त करण्यात आला आहे.